विद्यार्थी मित्रांनो सुप्रभात. काल पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा या खेळाडूला रौप्य पदक मिळालं आणि आपल्या भारतीय हॉकीच्या टीमला कांस्य पदक मिळालं. हे खरोखर फार आनंदाची गोष्ट आहे आणि हे प्रचंड मेहनतीशिवाय शक्य नाही. म्हणून तुम्ही सुद्धा मेहनतीला तयार राहा. उघडा तुमचं पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक, पहा स्वाध्याय तेरा पॉईंट तीन दोन हजार पंचवीसचं पुस्तक गणित विषय. या अगोदरच आपण तेरा पॉईंट एक तेरा पॉईंट दोन पूर्ण केलेलं आहे. तेरा पॉईंट तीन हे सुद्धा अत्यंत सोपा असा हा भाग आहे. बघा तुमच्या पुस्तकामध्ये प्रश्न पहिला, संख्या दिल्यात आणि सांगितलं या संख्यामधील किती संख्यांना दोनने निशेष भाग जात नाही. मग भाग जात नाही म्हणल्यावर तर फार सोपं आहे, दोनची कसोटी. एकक स्थानी विषम संख्या आली त्याला भाग जात नाही, ह्याला एक भाग जात नाही, ह्याला एक भाग जात नाही. दोन शून्य आणि ते एकक स्थानी दोन आहे म्हणजे ह्याला भाग जात आहे. दोन संख्यांना भाग जात नाही म्हणून पर्याय नंबर दोन बरोबर आहे का? आपलं उत्तर दोन आहे आणि ते उत्तर दोन पर्याय नंबर तीन आहे म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. नाहीतर घोळ होते बरं का, उत्तर दोन म्हणून पर्याय नंबर दोन ला गोल केलात की चुकलं, म्हणून सतर्क राहा. पहा पुढचा प्रश्न. पहा बरं, हे सगळं प्रकरण फक्त आणि फक्त कसोट्यावर आधारित आहे. दुसरा प्रश्न काय दिला पहा, तीन त्रिकोण चार चौकोन या संख्येला सहाने निशेष भाग जातो, तर चौकोन व त्रिकोणाच्या जागी, हा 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 हे महत्वाचं आहे, चौकोन आणि त्रिकोणाच्या जागी अनुक्रमे कोणता अंक असेल? म्हणजे अनुक्रमे चौकोन म्हणजे पहिल्यांदा, म्हणजे पहिली संख्या कोणती? चौकोन. हे चौकोन, हे चौकोन, हे चौकोन आणि हे चौकोन. आणि त्रिकोण दुसऱ्यांदा, म्हणजे हे त्रिकोणात, हे त्रिकोणाच्या ऐवजी, हे त्रिकोणाच्या ऐवजी, ते त्रिकोणाच्या ऐवजी. मग आता ह्या संख्येमध्ये सहानं निशेष भाग जातो म्हणल्यावर सहाची कसोटी काय? ज्याला दोन न आणि तीन न भाग जाते त्याला सहा न भाग जाते. दोन न कुणाला भाग जाईल? समसंख्येला भाग जाईल. मग आता चौकोनाच्या जागी समसंख्या येईल. चौकोन पहिल्यांदा आहे, मग आता इथं पर्याय नंबर एक आणि दोन मध्ये ही तीन चौकोनाच्या जागी असणारी संख्या म्हणजे विषम संख्या, म्हणजे हे पर्याय येणार नाहीत. आलं तर पर्याय नंबर तीन येईल किंवा अरे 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 <laughs> उत्तर तर लई सोपं झालं, पाच सुद्धा हे येणार नाही, म्हणून ह्याचं डोळे झाकून उत्तर पर्याय नंबर तीन. मग ठेवून बघायचं, चौकोनाच्या जागी दोन आणि इकडं तीन. बघा बरं, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा आणि दोन बारा, बाराला तीनही भाग जातो आणि एकक स्थानी समसंख्या आहे म्हणून दोन भाग जातो, म्हणून याला सहाने भाग जातो, म्हणून उत्तर पर्याय नंबर तीन.
हा पहा बरं बालमित्रांनो, तिसरा प्रश्न. प्रश्न व्यवस्थित वाचायचा बरं का. पुढीलपैकी चार व सहा या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणारी लहानात लहान संख्या कोणती? अरे फार सोपा प्रश्न आहे. आता विभाज्य असणारी म्हणलंय म्हणजे आता विभाज्य कशाला म्हणतात रे? जे मध्ये जे असती अंक त्याला विभाज्य म्हणतो आपण. इकडं जे असतंय त्याला काय म्हणतो आपण? भाजक. म्हणजेच काय? विभाजक म्हणतो. वर असतंय ते कोण असतंय? भागाकार. आणि खाली जी असती ती काय असती? बाकी. मग आपल्याला चार व सहा न भाग जाणाऱ्या विभाज्य कोणतं? मग तेवढे विभाज्य दिले चार. मग आता चार पैकी कोणता असेल उत्तर? तर सगळ्यात सोपं, चारची कसोटी पाठ आहे का तुम्हाला? मग आता त्या चारच्या कसोटीप्रमाणे बघा काय येईल. मग आता चारच्या कसोटीप्रमाणे तुम्ही विचार केलात तर एकक आणि दशकला चार न भाग गेला तर त्याला चार न भाग जातो. मग आता इथं चार पंचवीस, चार न भाग जाईल ह्या संख्येला, हे तर येत नाही. चार सक चोवीस, चार नऊ छत्तीस, म्हणजे हे तर उत्तर येतच नाही रे. मग आता राहिलं काय? हे आणि हे. मग आता सहाची कसोटी काय? ज्याला तीन न व दोन न भाग जाईल. आता ह्याची बेरीज बघा, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ. मग ह्याला तीन न भाग जात नाही म्हणून हे पण पर्याय येणार नाही. आता राहिले हे दोघं, याला दोन नही भाग जातो, तीन नाही भाग जातो, याला दोन नाही भाग जातो, तीन नाही भाग जातो. अरे ह्याला चार नाही भाग जातो आणि ह्याला बी चार न भाग जातो. अरे आता कसं करावं? आता प्रश्न नीट वाचावा. प्रश्नात काय म्हणलंय? पुढील पैकी चारने व सहाने भाग जाणारी लहानात लहान. आहे का प्रश्नाकडे लक्ष? मग आता ह्या दोघालाही चारनं भाग जातो, पण दोघांमध्ये लहान कोण आहे? म्हणून उत्तर पर्याय नंबर तीन. समजला प्रश्न? पहा बरं बाळांनो, पुढचा प्रश्न चौथा. सात चांदणी चार आठ या संख्येला तीन नव चार निशेष भाग जातो, तर चांदणीच्या जागी कोणता अंक असेल? अरे किती सोपा प्रश्न आहे रे. हे बघा, ह्याला तीन न चार न भाग जाते. आता चार न भाग जाते बरोबर आहे, चार एकक आणि दशकची ह्या अठ्ठेचाळीसला चार न भाग जातो. मग तीन न भाग जाण्यासाठी कसोटी काय? अंकांच्या बेरजेला जर तीन न भाग गेला तर मग सात आणि चार किती झाले? अकरा. अकरा आणि आठ किती झाले? अकरा आणि आठ झाले एकोणीस. मग एकोणीसमध्ये पर्याय एक मिसळा बरं, पाच किती होते? नऊ आणि पाच चौदाला चार, हात चाल एक एक आणि एक दोन, चोवीस. चोवीस तीन आठ चोवीस, तीन भाग जाते की रे. <laughs> म्हणून हे पाच अंक घेतल्यामुळं इथं पाच ठेवलं तर तीन भाग जातो, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. तेच प्रश्न विचारला होता आपल्याला.
बघा पाचवा प्रश्न काय दिलाय? एकतीस या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजक. अरे किती सोपा प्रश्न आहे. कोणत्याही संख्येचा सगळ्यात लहान विभाजक एक असतो आणि सगळ्यात मोठा विभाजक तीच संख्या असते. मग एकतीसचा सगळ्यात मोठा विभाजक एकतीस आणि पुढचं काय म्हणलंय? तीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता मिळणाऱ्या संख्येच्या तीसचा सगळ्यात लहान विभाजक एक आणि ह्याच्यातून मिळणारी संख्या आली बत्तीस बेरीज करून, बरोबर आहे. मिळणाऱ्या लहानात लहान विभाजक असता मिळणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती येईल? मग आता मिळाली संख्या किती? एकतीस आणि एक किती झाले? बत्तीस. ही बत्तीस मिळाली. मग आता ह्या बत्तीसचे सर्व विभाजक शोधायचेत. मग सगळ्यात लहान एक, सगळ्यात मोठा बत्तीस, एवढं कळालं. त्याच्यानंतर किती न भाग जात आहे? दोन न. पुन्हा दोनला किती न गुणल्यावर बत्तीस येत आहे? सोळा न. नंतर तीन न जात आहे का? नाही. चार पंचवीस, चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, हे चार आणि आठ. त्याच्यानंतर पाच न नाही, सहा न नाही, सात नाही, नाही, डायरेक्ट आठ आले सगळेच. मग आता हे विभाजक एवढे आहेत आणि या विभाजकांची बेरीज म्हणलंय. मग विभाजकांची बेरीज किती येईल? आता हे किती झाले बघा, हे झाले तीस आणि आठ किती झाले? चाळीस. सोळा आणि चार किती झाले? वीस. चाळीस, पन्नास, साठ, बासष्ट आणि त्रेसष्ट. उत्तर पर्याय नंबर कळालं सगळ्यांना. पुढचा प्रश्न बघा बालमित्रांनो, सहावा प्रश्न. दोन, चार व सहा हे अंक एकदाच वापरून चारने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येतील अंकां संख्येतील फरक किती? आता बघा हे दिसायला एक प्रश्न बरं का, पण एका प्रश्नामध्ये तीन चार प्रश्न दडलेत. कसं? हे अंक एकदाच वापरून चारनं निशेष भाग जाणारी संख्या तयार करायची आणि लहानात लहान संख्या तयार करायची. मग ह्याच्यातली लहानात लहान संख्या तर काय तयार होईल रे? दोनशे शेहेचाळीस. आणि त्याच्यानंतर काय म्हणले अजून? व मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या कोणती झाली? सहा चार दोन सहाशे बेचाळीस. पण आता या दोन्ही संख्येला चारनं भाग जायला पाहिजे. ह्याला चारनं भाग जाते का? नाही. ह्याला चारनं भाग जाते का? नाही. म्हणजे ही संख्या योग्य नाही. मग लहानात लहान संख्या तयार करायची या अंकांपासून, पण चारनं भाग जाणारे असावी. मग कोणती संख्या होईल? सुरुवातीला दोन घेऊ, नंतर काय घेऊ आपण? नंतर सहा घेऊ, नंतर चार घेऊ. मग जाते का बघा, आ, आता चारनं भाग जाते, बरोबर आहे. इथं सुद्धा तसंच करू, मोठा अंक अगोदर घेऊ सहा, नंतर हे दोन इकडे घेऊ आणि नंतर चार. अरे आता ह्याला सहा न भाग जाते, चार न भाग जाते. आता आपल्याला चार न भाग जाणारी लहानात लहान संख्या, चार न भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या मिळाली. एवढं कळालं बघा. त्याच्यानंतर पुन्हा काय म्हणलंय, यातील फरक, मोठ्या संख्येतील फरक किती म्हणले. मग सहाशे चोवीस मधून दोनशे चौसष्ट वजा करू आपण. इथं शून्य, दोन मधून सहा नाही जात, बारातून सहा गेले सहा, आणि इथं किती उरले पाच, पाच मधून दोन गेले किती उरले तीन. उत्तर आहे तीनशे साठ, म्हणजे पर्याय नंबर किती चार. समजलं? बघा बरं, हे मुलगा खिडकीतून बाहेर बघायला आहे, पण बाहेर बघत बघत सुद्धा त्याला समजायला, म्हणजे किती सोपं गणित आहे हे. पहा पुढचा प्रश्न काय दिलाय. पुढचा प्रश्न, एक टोपली बरं का, एका टोपलीत काही पेरू आहेत. खायचे का पेरू? <laughs> आता पेरू म्हणलं की झालं, यांच्यासमोर लगे पेरूच दिसले. <laughs> अरे तसंच अभ्यासाचे विचार येऊ द्या. मग त्या पेरूंचे दोन दोन, तीन तीन आणि पाच पाच असे वाटे करायचे आहेत की टोपलीत एकही पेरू शिल्लक राहणार नाही. तर त्या टोपलीत कमीत कमी किती पेरू असावेत? फार सोपं आहे. तर आपल्याला वाटे किती करायचे आहेत? दोन दोनचे, तीन तीनचे आणि पाच पाचचे. म्हणजे जी संख्या आहे पर्यायात त्या पर्यायाला या संख्यांनी भाग जावा. आता ह्याला पाचनं भाग जाते, ह्याला पाचनं भाग जाते, ह्याला पाचनं भाग जाते, ह्याला तीननं भाग जाते, पण ह्याला तीननं भाग जातच नाही, म्हणजे हे पर्याय कटला. त्याच्यानंतर तुम्ही नीट बघितलात तर चोवीसला पाचनं भाग जातो का? ह्याला पाचनं भाग जात नाही चोवीसला, म्हणून हे, हे पर्याय कटला. त्याच्यानंतर आता तुम्ही नीट बघितलात तर एकदम वर पंधरा आहे, त्या पंधराला दोन भाग जातो का? नाही, मग तेही पर्याय कटला. आता उरलं काय तीस, या तीसला पाचनं भाग जातो, तीननं भाग जातो आणि दोननं सुद्धा भाग जातो. किंवा लसावी काढला आपण, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा दोन्ही तीस, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आलं? चार. बालमित्रांनो पहा बरं आठवं गणित. अरे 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 बघा, <laughs> लय महत्वाचा प्रश्न आहे. पुढील पर्यायातील म्हणजे आता ह्या पर्यायामधील अशी संख्या शोधा की, आता या पर्यायातील अशी संख्या शोधायची आहे की त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. मग आता मला सांगा, येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या विभाजकानं एवढा असतो. मग पहिल्यांदा तुम्ही सत्तावीसचे विभाजक तर शोधा ना. सत्तावीसचे विभाजक कोणते? सत्तावीसला एक न भाग जात आहे आणि एकोणतीस, त्याच्यानंतर दोन नाही तीन न भाग जात आहे आणि पुन्हा नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर आहे. आता कशानं भाग जाईल? पुन्हा कशानं? चार पाच सहा सात आठ नाही, पुन्हा कशानं? आता इथं एकोणतीस लिहिलं मी, इथं सत्तावीस आहे. तर आता आपल्याला काय म्हणलंय, हे सत्तावीसचे हे विभाजक आहेत आणि या विभाजकांचा गुणाकार जे आहे तेच गुणाकार संख्या आहे, बरोबर आहे. मग आता मला सांगा सत्तावीस, हे बघा हे सत्तावीस लिहिलं, नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस. अरे आलं की नाही? सत्तावीस गुणिले एक म्हणजे सत्तावीसच. म्हणजे आला का प्रश्न समजला का? पुढील संख्यापैकी असं एक संख्या शोधायची आहे की त्या संख्येला त्या संख्येला त्याच संख्येनं गुणलं, म्हणजे सत्तावीसला आपण सत्तावीसला गुणलं, पाचशे एकोणतीसला पाचशे एकोणतीस गुणलं तर लय मोठं येतंय, नऊला नऊला गुणलं तर एक्क्याऐंशी येतंय, अठराला अठरा गुणलं तर वेगळं येतंय. मग आता सत्तावीसला सत्तावीसनंच गुणलं तर येणारा गुणाकार, येणारा गुणाकार किती आला? येणारा गुणाकार किती आला सत्तावीसचा? हा, येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. आता येणारा हा जो गुणाकार आहे हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचाच गुणाकार आहे की नाही? म्हणून आपलं उत्तर पर्याय नंबर किती? दोन. कळालं सगळ्यांना? फार प्रश्न महत्वाचा आहे बरं का. बघा बालमित्रांनो, आता पुढचा प्रश्न काय दिलाय तर पुढीलपैकी कोणती संख्या दोन तीन चार पाच नऊ व दहा या सर्व संख्यांनी विभाज्य आहे. अरे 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 किती सोपा प्रश्न आहे. म्हणजे या सगळ्या संख्यांना यापैकी अशी कोणती तरी संख्या आहे त्या त्या संख्येला या सगळ्या अंकांनी भाग जात आहे. मग बघा या सगळ्याला दहा न भाग जात आहे का? जात आहे. सगळ्याला दहा न भाग जात आहे. नंतर सगळ्याला दोन न भाग जात आहे, सगळ्याला चार न भाग जात आहे, सगळ्याला तीन न भाग ह्याला जात नाही, तीन न भाग ह्याला जात नाही, त्याच्यानंतर तीन न भाग हा, त्याच्यानंतर पाच न भाग सगळ्याला जात आहे. नऊ अंकांची बेरीज ह्याला नऊ न भाग जात नाही, ह्याला नऊ न भाग जात नाही, म्हणून उत्तर पर्याय नंबर समजलं. एक हजार ऐंशी एकमेव संख्या आहे की त्या संख्येला या सगळ्या संख्येनं भाग जातो, म्हणजे हे आहे विभाजक आणि ते विभाज्य, म्हणजे या संख्येची विभाज्य आहे तीच. हेच आपल्याला प्रश्नात विचारलं होतं, म्हणून पर्याय नंबर तीन. अरे मुलांनो, तेरा पॉईंट तीन मध्ये असे प्रश्न आहेत, असे प्रश्न आहेत की जर तुम्हाला उत्तर येईना गेलं आणि उत्तर सांगितल्यावर तुम्ही म्हणतो आ असं होतं का ह्याचं उत्तर, अरे आम्हाला तर लय अवघड वाटू लागलं. <laughs> असे सगळे प्रश्न आहेत त्याच्यात. बघा आता दहावा प्रश्न, सदोतीसने विभाज्य असणाऱ्या संख्या. आता विभाज्य कसे शोधायचे? हे बघा, जर समजा वीसचे विभाजक, वीसचे विभाजक म्हणलं तर तुम्ही विभाजक म्हणल्यावर काय करावं लागतंय तुम्हाला? त्याला भाग जाणाऱ्या संख्याला वीस न एक न भाग जात आहे, दोन न भाग जात आहे, चार न भाग जात आहे, पाच न भाग जात आहे, हे सगळे काय आहेत? विभाजक. आता वीसचे विभाज्य विभाज्य म्हणल्यावर काय रे, वीसचे विभाज्य म्हणलं का वीसचा पाडा, धडाधड सुरू करायचं. वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चोक ऐंशी. <laughs> अवघड आहे काही. मग आता विभाज्य पण कळाले, विभाजक पण कळाले. आता प्रश्न काय म्हणलंय आपल्याला दहाव्यामध्ये, सदोतीसने विभाज्य असणाऱ्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास सहाव्या स्थानावर कोणती संख्या? आता हे चढताच क्रम आहे रे, हे काही लहान पुन्हा मोठं पुन्हा मोठं पुन्हा मोठं पुन्हा मोठं, म्हणजे चढता क्रम झाला. तसंच आपल्याला सदोतीसची कितवी संख्या? सहावी, म्हणून सदोतीसला सहा न गुणा, साय साय छत्तीस, साय सत्ती बेचाळला दोन हात चाले दोन साय तीन बारा साय त्रिक अठरा आणि चार, दोनशे बावीस. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती? चार. कळालं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न. बालमित्रांनो बघा बरं अकरावा प्रश्न. ए ए अकरावा प्रश्न सुद्धा असाच आहे बरं, दिसायला अवघड पण फार सोपा. बघा काय म्हणलंय, एक लाख त्रेचाळीस हजार आठशे पासष्ट या संख्येला पुढीलपैकी कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? अरे किती सोपं आहे रे बाळांनो. सगळ्यात पहिल्यांदा बघा ह्या संख्येला कोणत्यानं पूर्ण भाग जात आहे, तर मला सगळ्यात सगळं इथं विषम संख्या आहे. मग विषम म्हणजे इथं दोन दिलं, ह्यानं भाग जाणार नाही, इथं दोन आहे, ह्यानं भाग जाणार नाही. हे दोन पर्याय येतील का कधी? नाही येणार. त्याच्यानंतर पुन्हा काय म्हणलंय, चार आहे तिथं. आता चार म्हणल्यावर एकक दशकची कसोटी पाठ पाहिजे. पासष्टला चार न भाग जातो का? नाही जात, म्हणून हे पण पर्याय येणार नाही. उरलं काय पर्याय नंबर चार, म्हणून याचं उत्तर अकराव्याचं उत्तर पर्याय नंबर चार. बघा पाच न भाग जात आहे, अंकांच्या बेरजेला तीन न भाग जात आहे, अंकांच्या बेरजेला नऊ न पण भाग जाते, म्हणून उत्तर पर्याय नंबर चार. पहा बालमित्रांनो बारावा प्रश्न. अरे बारावाही प्रश्न असाच आहे बरं का, व्यवस्थित वाचावा लागतंय. पाच सहा सात आठ नऊ हे अंक एकदाच वापरून अशी मोठ्यात मोठी संख्या तयार करा की जिला आठने निशेष भाग जातो. आता बघा <laughs> काही काही वेळेला सोपं पण येतं बरं का. काय सांगितलंय, अशी मोठ्यात मोठी संख्या तयार करा म्हणलंय आणि त्यांनीच संख्या तयार करून दिली इथं. <laughs> आपल्याला टेन्शनच नाही. आता या तयार झालेल्या संख्येतून मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे ज्याला आठ न भाग जाईल? आठची कसोटी माहीतच आहे. आता आठच्या कसोटीनं ह्याला भाग जातो का? एकक दशक क्षेत्राला आठ न भाग जातो का? नाही. ह्याला आठ न भाग जातो का? नाही. आठ न भाग ह्याला आणि ह्याला जातो. आठ एक आठ आणि आठी सती छप्पन, आठ एक आठ आठी सती छप्पन. पण आपल्याला आता दोन पर्याय आले, मग उत्तर कोणतं? तर उत्तर प्रश्नात आहे. प्रश्नात काय म्हणलं की आठ न भाग जाणारी या अंकांपासून तयार होणारी संख्या मोठ्यात मोठी. मग आहे का पाच सहा सात आठ नऊ, पाच सहा सात आठ नऊ. अरे अंक पण दोन्ही सेमच आहेत. मग आता मोठ्यात मोठी, मग हे मोठं आहे का हे मोठं आहे?
म्हणून उत्तर पर्याय नंबर किती आलं? चार. अरे च्या, प्रश्न पाचव्यासारखा शेवटचा प्रश्न आलाय आणि हा तर प्रश्न परीक्षेत आलेला होता. एकोणचाळीसच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये एकोणचाळीसचा सर्वात मोठा विभाजक एकोणचाळीस आणि या एकोणचाळीसमध्ये सत्तावीसचा सर्वात लहान विभाजक, सत्तावीसचा सर्वात लहान विभाजक एक. आता ह्यांची बेरीज आली चाळीस आणि पुढं काय म्हणलंय, मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या, आता येणारी संख्या चाळीस, चाळीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? मग आता चाळीसची विभाजक कोणते कोणते आहेत? एक चाळीस, दोन आणि वीस, त्याच्यानंतर तीन भाग जाईल का नाही, चार आणि दहा, त्याच्यानंतर पाच आणि आठ, सहा न जातो का नाही, सात नाही. मग आता ह्यांची बेरीज करायची किती येईल? चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, हे झाले इथं सत्तर, त्याच्यानंतर हे झाले ऐंशी, हे इथं दहा झाले हे, आणि हे हे ह्या सगळ्याची बेरीज किती आली? हे दहा, म्हणजे सत्तर, ऐंशी, नव्वद. पर्याय नंबर किती रे? समजलं सगळ्यांना? समजलं? बघा, वर्गाच्या बाहेर थांबणाऱ्या मुलांना समजायला तर तुम्हालाही समजायलाच पाहिजे. कळालं? मग अशा पद्धतीनं हा आपला अभ्यास झाला आजचा. तुम्ही सगळेजण घरी गेल्यावर छान पद्धतीनं अभ्यास पूर्ण करा आणि आणि कुठल्याही परिस्थितीत गृहपाठ न करता येऊ नका. Okay, thank you.